लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचं एकोणीसावं अधिवेशन पंढरपूर येथे चालू आहे आणि या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आणि माजी आमदार भाई गणपतराव देशमुख यांचे नातू बाबा राजे देशमुख आपल्या सोबत आहेत. नेमकं या अधिवेशनाचा उद्देश काय आहे, हेतू काय आहे आणि या अधिवेशनातून नेमकं निष्पन्न काय होणार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. या अधिवेशनासाठी शेतकरी कामगार पक्षाचे सर्व जे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत ते आज पंढरपूरला आलेले आहेत. बाबाराजे, नेमका अधिवेशनाचा उद्देश आणि हेतू काय?
निश्चितपणे काही वर्षानंतर प्रत्येक पक्षाला राज्यस्तरीय अधिवेशन घ्यावं लागतंय आणि शेतकरी कामगार पक्ष हे अधिवेशन घेत असताना पंढरपूर पांडुरंगाच्या नगरीमध्ये सर्व राज्यातल्या नेते मंडळींना आणि पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. पक्ष संघटना मजबूतीकरण आणि बळकटीकरणाचा हा अधिवेशनाचा उद्देश आहे. त्याचबरोबर आज पक्षाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. दरवर्षी राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात वर्धापन दिन साजरा केला जातो आणि त्याच निमित्ताने दोन्हीही उद्देश या ठिकाणी आपल्याला साध्य करता येतील या उद्देशाने या ठिकाणी अधिवेशन बोलवलेलं आहे आणि आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा आहे त्याच्या निमित्ताने या अधिवेशनामध्ये काही राजकीय ठराव पारित होणार आहेत.
कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला संपूर्णपणे शेतकरी कामगार पक्षाने मदत केली आणि महायुतीच्या विरोधात जे जे वातावरण निर्माण करण्यामध्ये यश मिळवलं त्याचा सकारात्मक परिणाम पण महाविकास आघाडीने पाहिला. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा शेतकरी कामगार पक्षाला कितपत फायदा होईल असं वाटतं?
निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष आणि डाव्या विचाराचे सर्व पक्षाचे प्रतिनिधी यांनी महाविकास आघाडीला पूर्ण ताकदीनं पाठिंबा दिला आणि हा पाठिंबा देत असताना अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकही जागा आम्ही मागितली नव्हती आणि विधानसभेला आम्ही पंचवीस ते तीस जागा सर्व डाव्या विचाराचे आणि शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीकडे मागतोय आणि तेवढ्या ताकदीने महाविकास आघाडीतील घटक पक्ष आम्हाला सहकार्य करतील, पाठबळ देतील अशा आशा आहेत.
सांगोलामध्ये भाई गणपतराव देशमुख यांच्या रूपानं शेतकरी कामगार पक्ष इतकी वर्ष टिकून राहिलेला आहे.
मागच्या पाच वर्षामध्ये पक्षाकडची ही जागा गेली होती, आता ती पुन्हा आपल्या पक्षाकडे घेण्यासाठी तुमची काय रणनीती आखलेली आहे?
निश्चितपणे सात दशक सांगोला तालुका आणि मतदारसंघावरती शेतकरी कामगार पक्षाचा विचार आबासाहेबांनी रुजवला. दोन दोन तीन तीन चार चार पिढीनं तो विचार जपला आणि आत्ताची नवीन पिढी सुद्धा आबासाहेबांचा विचार आणि शेतकरी कामगार पक्षाचा विचार जपत आहे. हे होत असताना मागचा पराभव हा निसटता पराभव झाला होता. या येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये सांगोला मतदारसंघावरती निश्चितपणे लाल बावटा फडकेल अशी आम्हा सर्वांना आशा आहे आणि त्याच्यासाठी काम जोरात चालू आहे.
रायगड, सांगोला आणि तुळजापूर या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा अनेक काळपर्यंत आमदार लोकप्रतिनिधी राहिलेला आहे, पण या अधिवेशनामध्ये तुळजापूरचे जे आमदार होते भाई माणिकराव खपले यांचा या अधिवेशनामध्ये पक्षाला विसर पडला असं वाटतं का? कारण कुठे फोटो वगैरे दिसत नाही.
निश्चितपणे नाही. त्यांचे घरचे प्रतिनिधी आणि तुळजापूर तालुक्यातले शेतकरी कामगार पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी निमंत्रित केलेले आहेत आणि तेही मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत या अधिवेशनासाठी आलेले आहेत. असं कधीही होणार नाही. ज्या ज्या सामान्य कार्यकर्त्यांनी अख्खं आयुष्य शेतकरी कामगार पक्षासाठी झिजवलं त्या सर्व कार्यकर्त्यांचा या पक्षामध्ये सन्मान होतो आणि निश्चितपणे भविष्य काळामध्ये तोच विचार पुढची तरुण पिढी जपेल.
शेवटचा प्रश्न असा आहे, सांगोला मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार कोण असणार?
शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. मी वारंवार या प्रश्नाचं उत्तर देत असतो, आजही तेच देईन की केडरने घेतलेला निर्णय, कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय हा शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी मान्य करतात आणि निश्चितपणे कार्यकर्ते आणि सरचिटणीस हा निर्णय घेतील. कुणीही उमेदवार त्या ठिकाणी उभा केला तो उभे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यासकट सर्व तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची असेल, एवढंच सांगतो.
नक्कीच या अधिवेशनाच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्ष आणि सर्व डाव्या विचारसरणीचे जे काही पक्ष आहेत ते सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीमध्ये मजबूतीने उभे राहणार आहेत आणि पक्षासाठी जे गतवैभव आहे ते परत निर्माण करण्यासाठी इथं सर्व कार्यकर्ते इथे संकल्प करताना दिसत आहेत. व्हिडिओ चॅनल सचिन सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.